काही दिवसांपूर्वी धारावी येथे बेस्ट बसमध्ये शिरून पैशाची बॅग चोरण्यासाठी बस वाहकावर चाकूने हल्ला करण्यात आला होता. त्यानंतर आरोपीला धारावी पोलिसांनी चार तासात अटक केली. शहाबाज खान असे अटक आरोपीचे नाव आहे. याच हल्ल्याचा निषेधार्थ बेस्ट वर्कर्स युनियनच्या वतीने वडाळा आग्रा येथे निषेध आंदोलन करण्यात आले.
असं आहे की एकोणीस सप्टेंबरला आमच्या कंडक्टरवर काम करत असताना, कर्तव्यावर असताना एका अज्ञात व्यक्तीने चाकूने भयाड हल्ला केला, प्राणघातक हल्ला केला. अशी घटना पहिल्यांदाच, एवढ्या मोठ्या एवढी भयानक घटना पहिल्यांदा घडली आणि त्याच्यावरती प्रशासनाने ठोस पावलं उचलली गेली नाहीत सुरुवातीला, आणि म्हणून आज इथे त्या घटनेचा निषेध आणि बी एस टीच्या कर्मचाऱ्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी सरकारने आणि प्रशासनाने पावलं उचलली पाहिजे याकरिता हे निदर्शनं आज इथे करण्यात आलेली आहेत बी एस टी कर्मचाऱ्यांकडनं.
या संदर्भात सरकारकडे आपली काय मागणी असणार? तुमचा शिष्टमंडळ सरकारची भेट घेणार?
आम्ही, आम्ही आज, आम्ही आज बी एस टीच्या जनरल मॅनेजरांना जाऊन भेटलो, त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की ते बी एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी आणि झालेल्या, अ, जी काही घटना आहे त्या कर्मचाऱ्याला न्याय देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतील.
मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत का?
नक्कीच घेणार आहोत, पण आज सुरुवातीला जनरल मॅनेजरांची भेट घेतली.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेलगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला गेलाय. मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे. खालापूरहून तो पुढे खंडाळा मार्ग पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर येतो. मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती मार्ग उभारला जाणार आहे. यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार आहे. यामुळे पुणे ते मुंबई केवळ दोन तासात प्रवास करता येणार आहे. हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बेंगलोर असा असला तरी त्याची सुरुवात जे एन पी ए अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार आहे.